नमस्कार. एक खूप महत्त्वाचा अपडेट आहे कर्नाटकबद्दलचं. कर्नाटकमध्ये तीन राऊंड झाले BAMS चे, पण तीन राऊंड होऊन सुद्धा अर्ध्यापेक्षा जास्त Seats वॅकंट आहे. याचा आपल्याला फायदा घेता येऊ शकतो. पॅकेजेस जे आहेत, तर ते कर्नाटकमध्ये यानंतर कमी होऊ शकतात. चांगल्या चांगल्या कॉलेजमध्ये ज्या Seats आहेत, तर त्या भरल्या गेलेल्या आहेत, तो विषय नाही. पण एक ॲव्हरेज कॉलेज किंवा थोडे कमी दर्जावाले कॉलेज, जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त Seats वॅकंट आहे. फक्त आपल्याला काय करावं लागेल, आजपासून कर्नाटकचे रजिस्ट्रेशन स्टार्ट होत आहेत. 29 तारखेपर्यंत कोणत्याही परिस्थितीत तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या, जर तुम्हाला एक हाताशी प्लॅन ठेवायचा असेल तर. आता तसा आमचा एक कर्नाटक पेड मेंबरचा ग्रुप सुद्धा होता, पण आम्ही नवीन मेंबर्स आता घेणार नाही, कारण आमचं ठरलेलं असतं एवढं फिक्स, ते लिमिटेड आम्ही घेतो, त्यानंतर घेत नाही. पण तरी सुद्धा तुम्हाला जर कर्नाटकमध्ये ऍडमिशन करायची असेल, तर नक्की जिजाऊ अकॅडमी तुमची मदत करू शकते. कशा पद्धतीने ऐका. तुम्ही जर 144 मार्क्सच्या वर असाल, तर तुम्ही दिलेल्या नंबरवर तुमचा स्कोअर कार्ड पाठवा. यामध्ये तुम्हाला कुठलीही काउन्सिलिंग फीज इकडनं चार्ज होणार नाही. फक्त प्रोसेस ऐकून घ्या. तुम्ही काय करा, स्कोअर कार्ड पाठवा, तुम्हाला एक नंबर दिला जाईल. आता अर्थात ते ऍडमिशन करून देणारे लोक असतात. फक्त काय करा की जे पण आम्ही 2-3 नंबर तुम्हाला शेअर करतो, तर त्यांच्याकडून थोडी माहिती घ्या की तुम्ही कोणतं कॉलेज आम्हाला देणार आहे, काय कोणत्या पद्धतीनं, म्हणजे आम्हाला अगोदर कॉलेज दाखवा, आम्ही सगळं ते ठरवू, आम्हाला जर पटलं समजा तर आम्ही ऍडमिशन करू. तर या पद्धतीनं आपल्याला जायचं आहे. मग आता समजा तुम्ही जर का जिजाऊ अकॅडमी कर्नाटकच्या पेड ग्रुपमध्ये जरी असाल, तरी सुद्धा आपल्याला सुद्धा या पद्धतीने जायचं. आणि पेड ग्रुपमध्ये जरी नसाल तरी काय करा, पॅकेजेस कमी होणार आहे तर हे आहे, फक्त तुम्हाला व्यवस्थित बार्गेनिंग करावं लागणार आहे. तर त्यासाठी एकच काम करा की तुम्ही फक्त तुमचा स्कोअर कार्ड व्हॉट्सअप करा आणि स्कोअर कार्ड व्हॉट्सअप केलं की तुम्हाला आम्ही नंबर देतो, त्या नंबरला व्यवस्थित तुम्ही बोलून घ्या. अर्थात ते जे नंबर्स आहे तर ते तुमचं काउन्सिलिंग करून देतील असा विषय नाही, पण तुमचे ऍडमिशन ते करून देतील. कारण हे लोक काय करतात की डायरेक्ट कॉलेजला जाऊन तुमचं ऍडमिशन तिथं मार्गी लावतात. मग ते रजिस्ट्रेशन करणं ते सगळं ते एक तर कॉलेजवर सोपवा, तुम्ही स्वतः करा, नाही तर स्वतः आता करून ठेवा सध्या, आणि नंतर मग एक 2-4 दिवसात त्यांच्यासोबत जाऊन तो निर्णय तुम्ही घेऊ शकता. एका ग्रुपमध्ये पण तुम्हाला जाता येऊ शकतं. आपण तो पण प्रयत्न करणार आहे की एक जिजाऊ अकॅडमीचाच एक ग्रुप तयार करायचा आणि त्यामध्ये जर का समजा एका जिल्ह्यातले जवळचे जर का लोक असतील तर सोबत सोबत तुम्ही जाऊ शकता. फक्त एकच आहे की थोडं तुम्ही अगोदर कॉलेज बघून निर्णय घ्या. म्हणजे सरांनी सांगितलं म्हणून आम्ही ते कॉलेज जॉईन केलं तर असं करू नका. कॉलेज बघा, नंतर निर्णय घ्या आणि स्कोअर कार्ड पाठवा. स्कोअर कार्ड पाठवलं म्हणजे तुम्हाला कोणता नंबर द्यायचा, तुम्हाला कुठलं कॉलेज कोणत्या दर्जाचं मिळू शकतं, तर यानुसार तुम्हाला तो नंबर दिला जाईल. ओके, थांबूया, बाय.